ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिक्षकाकडून विद्यार्थ्याला मारहाण. अहमदपूर महात्मा फुले विद्यालयातील घटना. विद्यार्थी आपल्या बहिणीची TC मागण्यासाठी गेला असता त्याला शिक्षकांनी बेदम मारहाण केली. या प्रकरणी विद्यार्थ्याने शिक्षकाविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
अहमदपूर येथील महात्मा फुले विद्यालय येथील विद्यार्थ्याने आपल्या बहिणीची TC मागण्यासाठी गेला असता त्याला शिक्षकांनी 200 रुपये दे असं सांगितलं. त्यानंतर विद्यार्थ्याने मला पावती द्या म्हटल्यानंतर त्या विद्यार्थ्याला शिक्षकांनी मारहाण केली. या प्रकरणी विद्यार्थ्याने अहमदपूर पोलिसात शिक्षकाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.
जय भीम. मी आज महात्मा फुले शाळेमध्ये माझ्या बहिणीची TC काढण्याकरता गेलो होतो. त्या ठिकाणी TC काढण्याच्या टायमाला मला म्हणले की 200 रुपये ही TC काढण्याची फीस आहे. मी म्हणलो ठीक आहे सर, 200 काय 400 देतो, पण मला पावती पाहिजे. मग पावती वगैरे नाही नाही म्हणले देत आम्ही. म्हणलो असं कसं सर, तुम्ही 400 रुपये 200 रुपये फीस मागायला ना, मी तुमचे 400 देतो त्याचे, पण मला पावती द्या. पावती वगैरे मग ह्या सराकडून त्या सराकडे, त्या सराकडून त्या सराकडे मला वाट लावण्याचं म्हणजे इकडे तिकडे वाट लावली. मग मी मला म्हणले तुझ्या बहिणीला घेऊन ये. मग माझ्या ताईला घेऊन गेलो तिथं. ताईला घेऊन गेल्यानंतर त्या सरांपाशी जाऊन भेट घातलो. ती सर त्याच्यावर ढकलाले, ती तर सर त्याच्यावर ढकलायला चालू केले. नंतर तेवढ्यामध्ये मला म्हणले तू बाहेर हो म्हणले, चल नाव विचारले माझं रोहन उत्तम कांबळे, चल बाहेर हो म्हणले, तू बाहेर हो म्हणलं. सर का बरं जाऊ म्हणलं बाहेर, मी फक्त पावती मागायला, तुमच्यानं काय चूक करायला का, तुम्हाला शिवीगाळ काही करणार गेला कुठल्या प्रकारचा, हा शिवीगाळ कुठल्याही प्रकारचा मी करणार गेला.
कांबळे हा शब्द म्हणलं की बाहेर या.
मग मला बाहेर जा म्हणले, त्या खिडकीतून ये आणि खिडकीतून मला सांग म्हणले तिथून. मग म्हणलं सर तुम्ही इथून माझं ऐकणार गेला, माझ्या खिडकीतून येऊन काय ऐकणार आहो माझं. मग तेवढ्यातूनच बाहेर आले. मग मला इथून जे ढकलून चालू असं धक्काबुक्की करून त्यांच्या दरवाजाच्या पाशी आणले. दरवाजाच्या पाशी आणल्याच्या नंतर मला एक झापड मारली. झापड मारल्यानंतर 2-3 झापड मारली. मग मी बी हातापायमध्ये सोडवायचा प्रयत्न केलो. मग त्यांच्या सगळे कर्मचारी येऊन मला एका कडकून मारहाण केली. ते पुढील तुम्हाला व्हिडिओ वगैरे ते बी दाखवतो बा कशा पद्धतीने मला मारहाण केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, मी आता पोलीस स्टेशनला आलो आहे आणि त्यांच्यावर सगळ्यावर त्या शिक्षकांना वगैरे गुन्हा वगैरे दाखल केलेला आहे. त्याच पद्धतीने आता मला माझा न्याय भेटला पाहिजे.
गुन्हे कोणते कोणते?
आणि या पद्धतीने गुन्हे हो का 115 352 115 352 351 2 351 3 35 31 R 31 S या पद्धतीने मी गुन्हे दाखल केलेले आहेत आणि मला माझा हक्क आणि मला न्याय भेटला पाहिजे. जय भीम.